आणि आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होतोय. आपण थेट जाऊयात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या योगाभ्यास साजरा करतायत.
खांदे मागे, श्वास सोडत समोर, पुन्हा श्वास घेत डावीकडे, जास्तीत जास्त डावीकडे, श्वास घेत समोर, श्वास सोडत उजवीकडे. अपोजिट खांदा मागे ढकला, खांदे मागे, व्यवस्थित ताण फील करायचा आहे. श्वास सोडत समोर, पुन्हा श्वास घेत डावीकडे, श्वास घेत समोर. आता दोन्ही हात मागे गुंफायचेत आणि हात स्ट्रेच करायचेत. पायामध्ये खांद्या एवढं अंतर, पाय सरळ. नाव श्वास घेत मान उंच वरती, जिराफासारखी वरती, डोळे उघडे ठेवा नाहीतर चक्कर येऊ शकते. मान जिराफासारखी वरती उंच, मागे टाकू नका, उंच. श्वास सोडत हनुवटी कंठकुपात. पुन्हा श्वास घेत वर, हात मागे व्यवस्थित खेचा, दीर्घ श्वसन, मान उंच, डोळे शक्यतो उघडे ठेवा, दीर्घ श्वसन, श्वास सोडत मान खाली, हनुवटी कंठकुपात.